मित्रांनो नमस्कार, ऑनलाईन कोर्समध्ये तुमचं स्वागत आहे. यापूर्वीच्या लेक्चर्समध्ये आपण सगळे टेन्सेस बघितलेले आहेत. या लेक्चरमध्ये मी तुम्हाला मॉडेल्स घेणार आहेत, ज्याला मॉडेल्स किंवा ऑक्झिलरीज असं चॅप्टरचं नाव असतं, तर तो आता घेणार आहे. त्याची आपण सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ते बघा. आपण इंग्लिशमध्ये आतापर्यंत 12 टेन्सेस शिकलो, बरोबर आहे. हे 12 टेन्सेस जे असतात ते फक्त फॅक्ट्स सांगत असतात. फॅक्ट्स म्हणजे सत्य विधान. आपल्याबद्दल किंवा कोणाही बद्दल ज्या वेळेला एखादं तुम्ही सत्य विधान करत असता त्यावेळेला ते फक्त सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये असतं. जसं मी इंग्रजी शिकवतो, फॅक्ट आहे. सूर्य पूर्वेला उगवतो, फॅक्ट आहे. पक्षी सकाळी घरटं सोडतात, फॅक्ट आहे. काल तुम्ही रात्री जागरण केलं, फॅक्ट आहे. काल तुम्ही रात्री जागरण केलं नाही, फॅक्ट आहे. मी आत्ता तुम्हाला शिकवत आहे, फॅक्ट आहे. मी तुमच्याशी गप्पा मारत नाही आहे, ही पण फॅक्ट आहे. काल या वेळेला मी तुम्हाला शिकवत होतो, ही पण फॅक्ट आहे. उद्या या वेळेला मी तुम्हाला शिकवत असेन, ही पण फॅक्ट आहे. मला सांगायचं एवढंच आहे की 12 टेन्सेसमध्ये फक्त फॅक्ट्स म्हणजेच सत्य विधान फक्त दर्शवलं जात असतं. त्यामुळे फॅक्टसाठी फक्त ह्याचा उपयोग करतात. पण फॅक्ट शिवाय माणसाकडे काही भावना असतात, त्याला काही इमोशन्स किंवा फिलिंग्ज असतात, त्याला आपल्या ॲबिलिटीज व्यक्त करायच्या असतात किंवा काही ना काहीतरी इच्छा म्हणा किंवा कंपल्शन म्हणा, काही ड्युटी म्हणा, इत्यादी इत्यादी काही ना काहीतरी त्याला व्यक्त करायचं असतं. आणि ते ज्यावेळी त्याला व्यक्त करायचं असतं त्यावेळी ते त्याला टेन्समध्ये व्यक्त करता येत नाही. मग तो काय करत असतो, अशा वेळेला इंग्लिशमध्ये काही क्रियापदांची मदत घेतो, म्हणून त्यांना सहाय्यकारी क्रियापद असं म्हणतात. ही सहाय्यकारी क्रियापद दोन प्रकारची असतात. या सहाय्यकारी क्रियापदांमध्ये कधीही फॅक्ट सांगितली जात नाही, बरोबर आहे. ही सहाय्यकारी क्रियापद म्हणजे can, could, should वगैरे जे काय आहे ते आता आपल्याला शिकायचं आहे. परंतु या हेल्पिंग वर्बचे दोन प्रकार असतात. एकाला म्हणतात ऑक्झिलरी आणि दुसऱ्याला म्हणतात मॉडेल्स. तर अशी दोन प्रकार आहेत, ऑक्झिलरीज आणि मॉडेल्स. त्याच्यामध्ये टेन्समध्ये फक्त हे वापरलं जातं, यांना प्रायमरी ऑक्झिलरीज असं म्हणतात. म्हणजेच हे प्रायमरी हेल्पिंग वर्ब्स आहेत. हे जे हेल्पिंग वर्ब्स आहेत ते कुठले आहेत बघा. जसे सिंपल प्रेझेंटमध्ये आपण डू किंवा डज हे वापरतो, तेच सिंपल पास्ट असेल तर आपण त्याच्यामध्ये डीड वापरतो. हे जे do, does, did, तसंच अजून म्हणजे हॅज, have आणि हॅड, यांचा पण आपण टेन्समध्ये सहाय्यकारी क्रियापदासारखा उपयोग करतो, हे तुम्हाला माहिती आहे. जसं परफेक्ट प्रेझेंट किंवा परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट ह्यांच्यामध्ये ह्याचा उपयोग केला जातो आणि ह्यांचा उपयोग आपल्याला सिंपल प्रेझेंट आणि सिंपल पास्ट यांच्या निगेटिव्ह वाक्यांमध्ये आणि इंटरोगेटिव्ह सेंटेन्समध्ये उपयोग होतो आणि हे आपल्याला माहिती आहे. आता हे जे do, does, did आहे ह्यांच्याबद्दल आपल्याला काही सांगायचं नाहीये. पर्टिक्युलरली ह्यांचा रूल आहे जो अजूनपर्यंत स्पर्धा परीक्षेमध्ये कधीही आलेला नाही, कदाचित तो येईल पण यापुढे. हा जो रूल आहे तो आता काय आहे तो बघा. तुम्हाला माहिती आहे की निगेटिव्ह मध्ये आणि इंट्रोगेटिव्ह मध्ये do, does, did हे वापरतात, बरोबर आहे. म्हणजे निगेटिव्ह करायचं असेल तर do not किंवा डज not करतात किंवा पास्ट असेल तर did not करतात. इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये येस नो क्वेश्चन मध्ये या सहाय्यकारी क्रियापदांपासून सुरुवात होते आणि WH word असेल तर WH वर्डच्या नंतर सिंपल प्रेझेंट आणि सिंपल पास्ट मध्ये निगेटिव्ह वाक्यामध्ये यांचा उपयोग केला जातो, बरोबर आहे. परंतु इंग्लिशमध्ये ह्यांचा उपयोग हा आपल्याला पॉझिटिव्ह वाक्यामध्ये पण केला जातो हे माहीत नसतं. तर तो पॉझिटिव्ह वाक्यामध्ये ज्या वेळेला केलेला असतो त्यावेळेला मात्र इथे ह्यांचं कार्य बदलतं. म्हणजे निगेटिव्ह वाक्यामध्ये ते फक्त काय करतायत, तुम्हाला नकार दर्शवण्यासाठी वापरलं जातंय, कळतंय. परंतु ह्यांचा उपयोग होकारार्थी वाक्यामध्ये म्हणजेच पॉझिटिव्ह वाक्यांमध्ये किंवा ज्याला अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस असं म्हणतात त्याच्यामध्ये पण केला जातो. आता या होकारार्थी वाक्यांमध्ये ज्या वेळेला यांचा उपयोग केला जातो त्यावेळेला कशासाठी केला जातो, तर एक तर रिपिटेशन टाळण्यासाठी, ज्याला पुनरावृत्ती असं म्हणतात, म्हणजे वाक्यामध्ये क्रियापदाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. नामाच्या ऐवजी तुम्हाला सर्वनाम वापरावं लागतं. अगदी तसंच कार्य होकारार्थी वाक्यांमध्ये do, does, did हे करत असतात. तर पहिल्यांदा पुनरावृत्ती टाळण्यासाठी, जसं बघा, He bats better than Virat does. बघा इकडे मी काय केलंय बघा, ही बॅट्स हे क्रियापद आहे आणि या क्रियापदाच्या ऐवजी मी इकडे हे वापरलेलं आहे, They work hard yesterday and I did. म्हणजे काय, त्यांनी काल खूप काम केलं आणि मी केलं, म्हणजे मी सुद्धा त्याच्यामध्ये काम केलेलं आहे.
I did too. म्हणजे इथे बघा, परत वर्क हे जे क्रियापद आहे हे मी इथे टाळलं, म्हणजे पुन्हा त्या वर्कच्या ऐवजी डीडचा उपयोग केला. स्पर्धा परीक्षेमध्ये अजूनपर्यंत याच्यावरती प्रश्न पडलेला नाही. रिपिटेशन ऑफ वर्ब ज्याला म्हणतात ते अजून झालेलं नाही, परंतु हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. कळतंय? याला म्हणतात रिपिटेशन. हा याचा पहिला उपयोग आहे. दुसरा उपयोग काय आहे तर त्याला म्हणतात एम्फसाइज करण्यासाठी. इकडे बघा, आपण बघितलं सिंपल प्रेझेंट आणि सिंपल पास्ट या दोन मध्येच फक्त हे वापरता येतं, बाकी कुठेही वापरता येत नाही. आता एम्फसाइज जर करायचं असेल म्हणजेच काय, जोर देण्यासाठी. कशावरती? क्रियेवर जोर देण्यासाठी. तर त्या क्रियेवर जोर देण्यासाठी, एम्फसाइज म्हणजे जोर देणे, त्या क्रियेवर जोर देण्यासाठी म्हणजेच ठामपणे ती क्रिया होईल, होणारच, होतेच हे सांगण्यासाठी आपल्याला या do, does किंवा डीड या सहाय्यकारी क्रियापदांचा उपयोग करता येतो. इंग्लिशमध्ये तो त्या प्रकारे करत असतात. स्पर्धा परीक्षेमध्ये अजून आता सांगितल्याप्रमाणे एकही प्रश्न विचारलेला नाहीये. जसं बघा, मी असं म्हटलं, Success does bring satisfaction. बघा काय म्हटलंय, Success does bring satisfaction. Actually ग्रामरच्या rule प्रमाणे इथे ह्याच्याऐवजी आपण काय वापरतो बघा, ब्रिंग्स. पण असं जर ब्रिंग्स केलं तर तुम्ही एक साधा सिद्धांत सांगताय काय, की यश हे समाधान आणतं, म्हणजेच यशाने समाधान मिळतं, यश हे समाधान आणतं. परंतु ज्या वेळेला तुम्ही या ब्रिंगची फोड करता आणि या एस साठी इकडे डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरता आणि इकडे ब्रिंग घेता, त्यावेळी तुम्ही जोर देऊन ठामपणे सांगता काय, की यश समाधान आणतच, तू यश मिळव म्हणजे तुला समजेल. हा जो प्रकार आहे तो फक्त या डज या सहाय्यकारी क्रियापदाने आपल्याला दाखवता येतो. तसंच बघा, अजून एक वाक्य तुम्हाला दाखवतो. I did see her in the garden. परत इथे पण बघा, ग्रॅमॅटिकल रूल प्रमाणे इकडे काय आलं पाहिजे, सॉ आलं पाहिजे, म्हणजे मी तिला गार्डन मध्ये पाहिलं, बघितलं, बरोबर आहे. पण मी ज्या वेळेला असं did see म्हणत असतो त्यावेळेला मी तिथे ठामपणे सांगत असतो, नाही नाही मी खरंच पाहिलंय तर. म्हणजे उदाहरणार्थ समजा मी एखाद्या व्यक्तीला सांगितलं की अरे काल मी तिला अमुक अमुक ठिकाणी पाहिलं, तो म्हणेल नाही शक्यच नाही, ती माझ्याबरोबर होती. मी म्हणतो नाही, मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं तर. म्हणजे हा जो मी ठामपणा सांगत असतो तो ठामपणा ह्यानी व्यक्त होत असतो. आणि तिसरा ह्याचा उपयोग आहे ज्याला म्हणतात इन्सिस्ट, म्हणजेच आग्रह करणे. तर तो आग्रह ज्यावेळी दाखवायचा असतो त्यावेळेला सुद्धा या do, does आणि डीड यांचा उपयोग केला जातो. त्यातल्या त्यात आग्रहामध्ये सगळ्यात जास्त असेल उपयोग केला जातो तो फक्त डू आणि डजचा केला जातो. तुम्हाला माहिती असेल ज्या वेळेला तुम्ही एखाद्या मॉलमध्ये किंवा चांगल्या 3 स्टार हॉटेलमध्ये किंवा कुठे पण ज्या वेळेला खरेदी करायला जाता किंवा डिनर घ्यायला जाता त्यावेळेला तुम्हाला नंतर बिल मिळतं. त्या बिलच्या खाली बघा असं लिहिलेलं असतं, do visit again. आग्रह करतायत ते, पुन्हा भेट द्याच, या हो म्हणजे पुन्हा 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 या या, हे जे सांगायचं असतं ते या do visit अगेननी दाखवलं जातं. तसंच मी म्हटलं I do teach Marathi, म्हणजे मी मराठी शिकवतोच, म्हणजे इंग्लिश जसं शिकवतो तसं मला सांगायचं हो मराठी पण मी शिकवतोच. सांगायचं काय, primary auxiliaries do, does, did ही सहाय्यकारी क्रियापद यांचा या तीन प्रकारे उपयोग केला जातो. विशेष लक्ष देण्याची आवश्यकता नाही, पण ह्याच्यावर जर प्रश्न पडला तर तो कसा पडू शकेल हे मी तुम्हाला एक फक्त उदाहरण म्हणून दाखवतो. आता तुम्हाला हा रूल समजलेला आहे त्यामुळे मात्र तुम्ही बिनधास्तपणे ह्याचं उत्तर देऊ शकता, पण ज्याला हा रूल माहिती नसेल तो मात्र ह्याच्यामध्ये गणणार हे निश्चित आहे. आपण एक उदाहरण बघूया. म्हणजे पेपर सेटर ज्या वेळेला ह्याच्यावरती प्रश्न टाकेल त्यावेळेला तो किती वेगवेगळ्या प्रकाराने टाकू शकतो. जसं बघा, उद्या समजा परीक्षकांनी तुम्हाला जर असं वाक्य दिलं, "She did perform very well in yesterday's concert", म्हणजे कालच्या संगीताच्या मैफिलीमध्ये तिनं खूप चांगला परफॉर्मन्स दिलाच. बघा काय म्हटलंय, कालच्या मैफिलीमध्ये तिनं खूप चांगला परफॉर्मन्स दिलाच, म्हणजे चांगलं सादरीकरण केलंच. आता हे ज्यावेळी सांगायचंय, आता ह्याच्यामध्ये काय दिसतंय ते समजा तुम्हाला परीक्षकाने विचारलं की इन्सिस्टन्स आहे का, रिपिटेशन आहे का, एम्फसायझिंग आहे का, हे सगळंच आहे. परीक्षक असं विचारू शकतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे इथे तुम्हाला दिसतं काय की एम्फसाइज केलेलं आहे, एवढं समजलं पाहिजे. आता अजून कशा प्रकारे विचारू शकतो ते बघा. ही चार वाक्य दिलेली आहेत, याच्यावरती प्रश्न कशा प्रकारे पडू शकतो हे तुम्हाला सांगतो. एकतर याच्यामधलं ऑड सेंटेन्स कुठलं आहे असा पण पडू शकेल, किंवा याच्यामधलं which of the following, म्हणजे याच्यामधलं कुठलं which of the following indicate किंवा इंडिकेट्स. परीक्षेत आजकाल ती म्हणजे अनेक वचन आणि एक वचन दाखवण्यासाठी मुद्दामून हे असं दिलं जातं. तर इंडिकेट्स एम्फसाइज असं विचारू शकतील. कळतंय? मग आता समजा ऑड जर विचारलं वाक्य तर ते कुठलं वाक्य ऑड असणार आहे? तर तुम्हाला हे सगळं बघितल्यानंतर दिसेल बघा की इकडे डीडच्या नंतर ऍक्शन वर्ब आहे, म्हणजे इथे सहाय्यकारी क्रियापदाप्रमाणे उपयोग केलेला आहे. पण जर तुम्ही इकडे बघितलं, म्हणून परीक्षेमध्ये खूप बारकाईने बघायचंय, इथे बघा हे सहाय्यकारी क्रियापद म्हणून आलेलं नाहीये, हे इकडे मेन वर्ब किंवा रेग्युलर वर्ब म्हणून आलेलं आहे. कारण का ह्याच्यानंतर तुम्हाला नाऊन दिसतंय, कळतंय ना? म्हणजे हे इथे वर्ब म्हणून आलेलं आहे. तिसरं बघा वाक्य, Meera didn't practice singing yesterday. इथे पण हे सहाय्यकारी क्रियापद म्हणून आलेलं आहे, कळतंय? इथे पण हे सहाय्यकारी क्रियापद म्हणून आलेलं आहे. म्हणजे सहाय्यकारी क्रियापदाप्रमाणे ह्याचा जर ज्या वेळेला उपयोग ऑड विचारतायत म्हणजे काय विचारतायत की इथे सहाय्यकारी क्रियापद आहे, इथे सहाय्यकारी क्रियापद आहे आणि इथे पण सहाय्यकारी क्रियापद आहे, म्हणजे ऑड सेंटेन्स फक्त हे होणार आहे. समजतंय? बर, आता समजा तुम्हाला असं विचारलं विचार म्हणजे, आणि एक लक्षात ठेवा की ज्या वेळेला परीक्षक हे ज्या वेळेला ऑडचं वाक्य देईल म्हणजे पर्याय ज्या वेळेला देईल त्यावेळी तो इथे काय काय देणार आहे बघा. जसं आता तुम्हाला माहिती आहे की ह्याच्यामध्ये डीड आणि हे आणि हे ही सहाय्यकारी क्रियापदे. तो काय करेल माहितीये का, त्याला माहितीये की बऱ्याच जणांना हे आणि हे माहिती नसेल, त्यामुळे तो काय करणार माहिती का, एकामध्ये देणार ए बी बरोबर म्हणजे ज्या सहाय्यकारी क्रिया किंवा ऑड मॅनसाठी एक तर देणार तो ए आणि बी बरोबर, नंतर देईल बी आणि डी बरोबर आहे, नंतर देईल फक्त सी बरोबर आहे, म्हणजे पर्याय नंतर देतानाही असे दिले जातात, किंवा फक्त बी आणि सी. मग आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय समजतंय ते बघा, की ह्याच्यामधलं ऑड कुठलं आहे बघा, फक्त बी नंबरचं झालेलं आहे, हे आता आपण बघितलं, फक्त बी नंबरचं झालं हे आपण बघितलेलं आहे. तर परीक्षा करत असताना नेहमी हे अशा प्रकारे करत असतात की जेणेकरून तुमचं जास्तीत जास्त कन्फ्युजन होईल. ते सुद्धा इंडिकेट आणि एम्फसाइज करायचं असेल तर तुम्हाला दिसतंय जिथे जिथे सहाय्यकारी क्रियापदानंतर मेन व्हर्ब दिसत आहे तेच फक्त तुम्हाला काय करणार आहेत, एम्फसाइज इंडिकेट करणार आहेत. म्हणजे फक्त ही दोनच वाक्य अशी असतील की जी एम्फसाइज इंडिकेट करतील. तर परीक्षक ह्याच्यावरती अशा प्रकारे प्रश्न टाकू शकतो, एवढं लक्षात ठेवा. हा रूल खरं म्हटलं तर स्पोकन इंग्लिशमध्ये आणि रिटन इंग्लिशमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वापरला जात असतो, कारण का आपल्याला कधी ना कधीतरी एम्फसाइज करावंसं वाटतं, व्हिजिट करणाऱ्याला आपल्याला आग्रह करावासा वाटतो, कधीतरी भेटणाऱ्या मित्राला असं वाटतं आपल्याला की अरे बाबा कधीतरी एकदा तरी फोन करत जा किंवा do phone me, do call me हे म्हणावं लागतं. अशा वेळेला यांचा उपयोग होत असतो. अजूनपर्यंत दुर्लक्षित राहिलेला घटक आहे आणि जे जे दुर्लक्षित राहिलेले घटक आहेत ते आता स्पर्धा परीक्षेमध्ये यायला लागलेले आहेत, त्यामुळे हे खास करून लक्षात ठेवा. ओके, हे झाल्यानंतर पुढच्या नियमाकडे आपण वळूया. पुढचं सहाय्यकारी क्रियापद शॅल आणि विल. ज्या वेळेला हे टेन्स मध्ये असतं, बरोबर आहे, त्यावेळी ते फॅक्ट दर्शवतं, पण ज्यावेळी त्याचा मॉडेल म्हणून उपयोग केला जातो त्यावेळी त्याच्यामधनं इमोशन्स किंवा फिलिंग्स दिसायला लागतात, काही ना काहीतरी भावना दिसायला लागतात, एवढं फक्त लक्षात ठेवा. आता ब्रिटिश इंग्लिशच्या रूल प्रमाणे हे फक्त आय आणि वी ला वापरलं जातं आणि सगळ्या सेकंड आणि थर्ड पर्सनसाठी विल वापरलं जातं. यापूर्वी आपण बघितलंय की आजकाल नवीन इंग्लिशमध्ये आय आणि वी ला सुद्धा विलच वापरतात, हे आपण बघितलेलं आहे. पण स्पर्धा परीक्षेसाठी जो रूल महत्वाचा आहे तो म्हणजे हाच, आय आणि वी साठी फक्त शाल वापरायचं आणि सेकंड आणि थर्ड पर्सनसाठी फक्त विल वापरायचं. बर, आता काय सांगतोय ते लक्षात ठेवा. ज्या वेळेला सेकंड आणि थर्ड पर्सनसाठी ज्या वेळेला शाल वापरलं जातं आणि फर्स्ट पर्सनसाठी ज्या वेळेला विल वापरलं जातं, यांच्यामधून काय एक्सप्रेस होतं ते आता बघूया. जसं बघा, ज्या वेळेला सेकंड आणि थर्ड पर्सनला तुम्ही शाल वापरता त्यावेळेला त्याच्यामध्ये काय काय प्रकट होतं हे बघा. थ्रेट, त्याच्यानंतर प्रॉमिस, आणि कमांड. सेकंड पर्सनसाठी आणि थर्ड पर्सनसाठी ज्या वेळेला शॅल वापरला जातं त्यावेळेला हे तीनच प्रकट होतं. पण याच्या बरोबर ज्या वेळेला आय आणि वी साठी विल वापरला जातं त्यावेळेला आता इथे याच्या बरोबर अजून डिटर्मिनेशन किंवा will, will म्हणजे विश या अर्थाने, याला इच्छा असं म्हणतात, हे प्रकट होतं. आता थ्रेट म्हणजे काय? तर थ्रेट म्हणजे धमकी, प्रॉमिस म्हणजे तर सगळ्यांनाच माहिती आहे, आणि कमांड म्हणजे आज्ञा हेही सगळ्यांना माहिती आहे. डिटर्मिनेशन म्हणजे ठाम निर्धार किंवा ठाम निश्चय, आणि विल म्हणजे इच्छा, बरोबर आहे. आता काय सांगायचंय, ह्यांचा उपयोग परीक्षेमध्ये येऊन गेलेलं वाक्य सगळ्यात पहिल्यांदा दाखवतो. बर, ज्या वेळेला आय साठी आणि वी साठी विल वापरलं जाईल त्यावेळेला त्याच्यामध्ये बघा काय काय येतं, फक्त कमांड येत नाही, बाकी प्रॉमिस पण येतं, थ्रेट पण येतं, डिटर्मिनेशन पण येतं आणि विल पण येतं. कळतंय? हे असे सगळे फक्त जर फर्स्ट पर्सनसाठी जर वापरलं तर यायला लागतं. ठीक आहे. आता थ्रेट, बरं, ही काही वाक्य दिलेली आहेत. आता सांगितल्याप्रमाणे शॅल आणि विल यांचा ज्या वेळेला सेकंड पर्सन, थर्ड पर्सन आणि फर्स्ट पर्सनसाठी उपयोग केला जातो त्यावेळी त्याच्यामध्ये काय काय दिसतं ते आपण बघितलं, बरोबर आहे. आता इथे काही वाक्य दिलेली आहेत बघा, जसं थ्रेट म्हणजे धमकी, मध्ये धमकीमध्ये बघा इथे काय दिसते तुम्हाला, you shall kill him if he doesn't repay, म्हणजे जर त्यांनी तुला पैसे परत दिले नाहीस ना तर तू त्याला ठारच मारशील, म्हणजे इथे दिसतंय फक्त, कळतंय का? इथे बघा, they shall be punish, त्यांना शिक्षा होणारच असं इथे दिसतंय. I will suspend you from the job, मी तुला कामावरून काढून टाकीन. इकडे आयच्या नंतर शॅल नाहीये, शॅल असलं असतं तर ते फक्त प्रेडिक्शन असलं असतं. आय साठी इथे विल वापरलंय म्हणून ब्रिटिश इंग्लिश प्रमाणे इकडे ही धमकी होतीये. पुढच्या वाक्यामध्ये बघा, प्रॉमिस मध्ये I will certainly help you in this matter, म्हणजे मी प्रॉमिस देतोय की बाबा मी या प्रकरणामध्ये तुला निश्चित मदत करीन. तसंच मी दुसऱ्याला सांगतोय की they shall not implicate you in it, ते तुम्हाला या प्रकरणामध्ये गोवणार नाहीत. म्हणजे काही कुठलं पण एखादं असं काही प्रकरण असेल की ज्याच्यामध्ये तुला किंवा तुम्हाला आपल्याला त्याच्यामध्ये गोवले जाऊ अशी भीती वाटते, तर मी त्याला वचन देतोय की बाबा नाही, असं होणार नाही, ते काही तुला त्याच्यामध्ये घुसवणार नाही, तू त्याच्यामध्ये काही केलेलं नाहीस ना, मग तुला ते काही करणार नाही. अशा प्रकारे हे प्रॉमिस वचन आहे. कमांडमध्ये बघा, you shall not show me your face again, कमांड जी असते ती सिंपल प्रेझेंटमध्ये पण देता येते. सिंपल प्रेझेंटमध्ये ज्यावेळी ती कमांड असते त्यावेळी त्याच्यामध्ये ती डायरेक्ट कमांड असते. इथे पण डायरेक्ट कमांड असते, पण ह्याची ग्रॅव्हिटी जी आहे म्हणजे गांभीर्य आहे हे अतिशय जास्त आहे. म्हणजे जर तू मला तुझं तोंड परत दाखवलंस ना तर याद राख, मी टंगड्या तोडून हातात देईन तुझ्या, किंवा काहीतरी मी तुला इजा करीन, असा ह्याच्यामध्ये गर्भित धमकी असते. त्यामुळे ही अशी आज्ञा दिलेली आहे. इकडे पण बघा, he shall finish the work by this evening. आज संध्याकाळपर्यंत त्याने काम करायचंच आहे. म्हणजे इथेही सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन असं वापरलंय आणि इथे कमांड दिलेली आहे. डिटर्मिनेशन मध्ये की जे फक्त आय आणि डिटर्मिनेशन आणि विल आहे हे फक्त आय मध्ये दिसतं. जसं याच्यामध्ये तुम्हाला दिसतं डिटर्मिनेशन म्हणजे मी निर्णय घेतलेला आहे, निर्धार केलेला आहे, काय मी या एक्झामला बसीनच, कळतंय. त्यामुळे इथे I will दिलंय आणि इकडे आणि इथे इच्छा दिसतेय काय, तर I will enjoy your company, म्हणजे माझी इच्छा आहे की मला तुझ्या सहवासात आनंद मिळेल आणि ती इच्छा मी माझी इथे प्रकट करतोय. तर अशा प्रकारे ही वाक्य येतात परीक्षेमध्ये येताना. फक्त परीक्षेमध्ये काय करतात ते बघा. परीक्षेमध्ये आजकाल काय केलं जातंय, यांच्या खाली अंडरलाईन करून दिलं जातंय तुम्हाला आणि ते अंडरलाईन करून मग तुम्हाला विचारतायत की ह्याच्यामधून काय दिसतंय. म्हणजे एखादं वाक्य दिलं जातं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पर्यायामध्ये threat, promise, command, willingness, determination असे वेगवेगळे पर्याय दिले जातात आणि त्याच्यामधून तुम्हाला ते ओळखता येतंय का ते बघतात. त्याचं एक उदाहरण बघू आपण. बघा, परीक्षेमध्ये येऊन गेले एक वाक्य आणि महत्वाचं म्हणजे पालनसुरी मधलं वाक्य म्हणून मुद्दाम दाखवतो. याच्या खाली अंडरलाईन केलं गेलं आणि मग इथे दिलं प्रॉमिस, कमांड, विलिंगनेस आणि प्लॅनिंग. दुसरं वाक्य बघा, याच्यामध्ये पण असंच.
बघा, काही उदाहरणं बघा. परीक्षक आजकाल काय करतायत, त्याच्याखाली फक्त अंडरलाईन करतायत आणि तुम्हाला विचारतायत की याच्यामधनं काय दिसतंय. त्यामुळे एक मार्क सहजपणे मिळवून देणारा प्रश्न आहे. फक्त एका राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये हे वाक्य येऊन गेलं. अनेक मुलांना फक्त टीच अ लेसन म्हणजे धडा शिकवणे हा खरोखर धडा शिकवण्यासारखा अर्थ वाटला. ऍक्च्युली मराठीमध्ये आपण एक वाक्प्रचार म्हणतो बघा, तुला चांगला धडा शिकवीन. तो जो धडा आहे ना तोच अर्थ इथे पण इंग्लिशमध्ये आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना त्या इथे समजलं नाही की ही थ्रेट आहे. तर सांगायचं हेच आहे, फक्त ही थ्रेट आहे. हेच जर तुम्ही पहिलं वाक्य बघितलं तर तुम्हाला सहज अर्थ एकदा समजला ना की ह्या सगळ्याचा, मी परत परत तेच सांगतोय, जर तुम्हाला इंग्लिश वाक्यांचा अर्थ समजला ना तर तुम्हाला अभ्यास असा नुसता बघितला पुढे गेलो, एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला इंग्लिशच्या अभ्यासाचा आला पाहिजे. You shall have a holiday tomorrow म्हणजे तुला उद्या सुट्टी असेल. बघा, फक्त प्रॉमिसच आहे, म्हणजे उत्तर पटकन कधी मिळतंय ते बघा. She shall adjust with you in every situation म्हणजे ती प्रत्येक सिच्युएशन मध्ये तुझ्या बरोबर ऍडजस्ट करेल. मग आता ह्याच्यामध्ये काय आहे, प्रॉमिस आहे, डिटर्मिनेशन आहे, विलिंगनेस आहे का ऑर्डर आहे? तर आपल्याला समजतं बाबा ह्याच्यामध्ये ऑर्डर तर मुळीच नाहीये. विलिंगनेस काय आहे तो पण नाही दिसत ह्याच्यामध्ये. मग इथे काय आहे बघा, कारण का तुम्हाला आधीच दाखवलं त्याप्रमाणे बघा, सेकंड आणि थर्ड पर्सन मध्ये ज्या वेळेला शॅल वापरलं जातं तर त्याच्यामधनं फक्त प्रॉमिस, ऑर्डर आणि थ्रेट हे तीनच व्यक्त करून दाखवलं जात असतं. त्यामुळे इथे तुम्हाला ऑर्डर नाही हे तर सहज समजते. विलिंगनेस आणि डिटर्मिनेशन हे फक्त कशामध्ये येतंय, आय आणि वी साठी जर तुम्ही विल वापरलं तरच डिटर्मिनेशन आणि विलिंगनेस येत आहे, म्हणजे हे नक्कीच प्रॉमिस आहे. कळलं? त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारे अर्थ समजला तर तसंही काढता येईल, एलिमिनेशन मेथडने गेला तर तरी सुद्धा तुम्हाला याचं उत्तर काढता येईल. अर्थात हा सगळा चॅप्टर खूपच सोपा आहे, म्हणजे शॅल आणि विलचे कसे उपयोग केले जातात. परीक्षेला हे येत असतं, अधूनमधून कधीतरी डोकं काढत असतं, पण समजणं खूप सोपं आहे, याची खूप जास्त चिंता करायची नाही, सहज येईल. पुस्तक रेफर करा, मी वारंवार तुम्हाला सांगतोय, पुस्तक रेफर केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही याची एक्झाम्पल्स दिसतील, आयोगाने कसे प्रश्न टाकलेले आहेत हेही समजेल. लक्षात ठेवा, पुस्तकाचा अभ्यास करत असताना की ज्या ज्या ठिकाणी मी त्या प्रत्येक रूलच्या खाली ज्या वेळेला आयोगाचे तिकडे कसे प्रश्न येऊन गेले ते दिलेले आहेत, त्या अर्थी तो रूल महत्वाचा आहे हे लक्षात ठेवा.
या सगळ्या पुस्तकामध्ये आयोगाचे 2011 पासून ते अगदी लेटेस्ट झालेले पेपर जे आहेत तेवढ्या सगळ्यांचा मी मुद्दामून रेफरन्स घेतलेला आहे आणि त्याच्यामधलेच प्रश्न तिकडे टाकलेले आहेत. मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे, पुस्तकाचा खूप बारकाईने अभ्यास करा.